नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Police bharti, उत्पादन शुल्क भरती यासाठी असणारे अतिसंभाव्य चालू घडामोडी ज्या लेटेस्ट आहेत 2023च्या, त्या आपण पाहणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, जगातील पहिल्या AI robot CEOचे नाव काय आहे? पर्याय आहेत मरीना, मिका, स्टुअर्ट, झोम्बो. याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, मिका. तर मिका हे जगातील पहिल्या AI robot CEOचे नाव आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे बघा, भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला कोणते नाव देण्यात आले आहे? पर्याय आहेत भारत हक्क यात्रा, भारत समानता यात्रा, भारत बलिदान यात्रा, भारत न्याय यात्रा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय डो, भारत न्याय यात्रा. तर भारत न्याय यात्रा हे भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला नाव देण्यात आले आहे. मित्रांनो, या भारत न्याय यात्रेची सुरुवात कुठून होणार आहे? तर ती मणिपूरपासून होणार आहे. ती केव्हा? 14 जानेवारी. तर शेवट होणार आहे 28 मार्च, मुंबई. लक्षात असू द्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे तिसरा, भारतीय नौदलाच्या INS Imphal या युद्धनौकेचे अनावरण कोठे करण्यात आले? पर्याय आहेत बघा दिल्ली, मुंबई, बंगळुरू, कोलकाता. योग्य उत्तर आहे पर्याय ब, मुंबई. मुंबई येथे INS Imphal या युद्धनौकेचे अनावरण करण्यात आले आहे. तर ते कोणी केले आहे? तर ते राजनाथ सिंह, आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलेले आहे. त्याचा वेग किती आहे? तर तो 30 मैल प्रति तास. त्याची लांबी आहे 163 मीटर, वजन आहे 7400 टन. आणि मित्रांनो, ही नौदलात सामील झालेली INS Imphal ही या युद्धनौकेवर कोणते क्षेपणास्त्र तैनात करण्यात येणार आहे? तर ते बघा ब्राह्मोस. ब्राह्मोस हे क्षेपणास्त्र त्या युद्धनौकेवर तैनात करण्यात येणार आहे. आणि विशाखापट्टणम क्षेत्रातील ही कितवी युद्धनौका असणार आहे? तर ती तिसरी युद्धनौका असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे चौथा, जपानच्या कोयासन विद्यापीठाने कोणाला मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे? पर्याय आहेत एकनाथ शिंदे, रमेश बैस, देवेंद्र फडणवीस, शरद पवार. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, देवेंद्र फडणवीस. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय आहेत विनीत शर्मा, प्रमोद अग्रवाल, टी मुरलीधरन नाथ, आलोक कुमार शर्मा. योग्य उत्तर आहे पर्याय ब, प्रमोद अग्रवाल. त्यानंतरचा सहावा प्रश्न, कौटुंबिक मासिक उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक आहे?
पर्याय आहेत पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, दुसरा. कौटुंबिक मासिक उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक लागतो. तर प्रथम कोणाचा लागतो? तर तो आहे कर्नाटक. कर्नाटक या राज्याचा कौटुंबिक मासिक उत्पन्नाच्या बाबतीत पहिला क्रमांक लागतो. त्यानंतरचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आरोग्यमंत्री कोण आहेत? पर्याय आहेत दीपक केसरकर, राजेश टोपे, तानाजी सावंत, उदय सामंत. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, तानाजी सावंत. तानाजी सावंत हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आरोग्यमंत्री आहेत. अगोदर कोण होते? राजेश टोपे. दीपक केसरकर कोण आहेत? तर ते आहेत शालेय शिक्षण मंत्री. उदय सामंत कोण आहेत? तर ते उद्योगमंत्री. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आठवा, महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी 50व्या राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले? पर्याय आहेत बघा पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, पुणे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया WFIच्या अध्यक्षपदी कोणाची निवड केली गेली? पर्याय आहेत बघा संजय सिंह, दीपक कुमार झा, ब्रिजभूषण सिंग, राघव चड्ढा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, संजय सिंह. त्यानंतरचा पुढचा प्रश्न दहावा, देशांतर्गत पर्यटनामध्ये 2023मध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय आहेत बघा उत्तराखंड, हरियाणा, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे देशांतर्गत पर्यटनामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतरचा 11वा प्रश्न, 2023च्या 85व्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? पर्याय आहेत बघा नितीन मदने, श्रीकांत किदंबी, पी कश्यप, चिराग सेन. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, चिराग सेन. चिराग सेन हे 85व्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारे बनलेले आहेत. तर ते कोठे आयोजित केली होती 85वी वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा? तर ती गुवाहाटी येथे आयोजित करण्यात आली होती. त्यानंतरचा 12वा प्रश्न, कोणत्या कंपनीला ऊर्जा संवर्धन पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आला आहे?
पर्याय बघा, DTDC, Crompton Greaves, Saint Gobain Essar, Tata समूह. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, क्रॉम्प्टन ग्रीव्ज. क्रॉम्प्टन ग्रीव्ज यांना ऊर्जा संवर्धन पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा 13वा प्रश्न, खालीलपैकी कोणते जगातील सर्वाधिक सुरक्षित शहर ठरले आहे? पर्याय बघा, Vienna, New York, Paris, Abu Dhabi. योग्य उत्तर आहे पर्याय ड, अबुधाबी. अबुधाबी हा जगातील सर्वाधिक सुरक्षित शहर ठरला आहे. यामध्ये भारतातील कर्नाटकच्या मंगळूर शहराचा सुद्धा समावेश आहे, हेही लक्षात असू द्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पात काळ्या वाघाची नोंद झाली आहे? पर्याय बघा, ओडिसा, कर्नाटक, मिझोरम, छत्तीसगड. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, ओडिसा. ओडिसा या राज्यातील सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पात काळ्या वाघाची नोंद झाली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, जगातील 100 खाद्यनगरीच्या यादीत भारतातील कोणत्या शहराचा समावेश नाही? पर्याय बघा, लखनौ, हैदराबाद, मुंबई, जयपूर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, जयपूर. तर जयपूर या शहराचा 100 खाद्यनगरीच्या यादीत भारतातील सॉरी 100 खाद्यनगरीच्या यादीत जयपूर या राज्याचा आपलं जयपूर या शहराचा समावेश नाही. तर मुंबईचा कितवा क्रमांक आहे? तर तो आहे बघा 35वा. हैदराबादचा क्रमांक आहे तो 39वा. आणि 100 खाद्यनगरीच्या भारतातील 5 शहराचा समावेश आहे. सॉरी, 100 खाद्यनगरीच्या यादीत भारतातील 5 शहराचा समावेश आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न, BBC Sport Personality of the Year 2023साठी कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय बघा, Lionel Messi, Mary Earps, Rohit Sharma, Sunil Chhetri. योग्य उत्तर आहे पर्याय ब, मेरी इयर्स. मेरी इयर्सला BBC Sports Personality of the Years 2023 म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यानंतरचा 17वा प्रश्न, मुलामुलींवरील अत्याचाराच्या गुन्ह्याची सर्वाधिक नोंद कोणत्या राज्यात झाली? पर्याय बघा, मणिपूर, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे पर्याय ड, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यात मुलामुलींवरील अत्याचाराच्या गुन्ह्याची सर्वाधिक नोंद झाली आहे.
त्यानंतर 18वा प्रश्न, FIH player of the year पुरस्कार 2023 कोणत्या हॉकीपटूने जिंकला आहे? पर्याय बघा, सुरेंद्र कुमार, हार्दिक सिंग, हरप्रीत ब्रार, हरमनप्रीत सिंग. योग्य उत्तर आहे पर्याय ब, हार्दिक सिंग. हार्दिक सिंग हे FIH player of the year 2023 ठरलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 19वा, पहिला डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात येणार आहे? पर्याय नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, एकनाथ शिंदे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, शरद पवार. शरद पवार यांना पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार 2023 प्रदान करण्यात येणार आहे. तर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त 125 रुपयाचे नाणे केंद्र सरकार हे काढणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 20वा, देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक खाजगी विद्यापीठे आहेत? पर्याय बघा, गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हरियाणा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, गुजरात. गुजरात या राज्यात सर्वाधिक खाजगी विद्यापीठे आहेत. ते किती आहेत? तर ते आहेत 28. महाराष्ट्रात किती आहेत? तर ते आहेत 15. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, चेन्नई बुद्धिबळ ग्रँडमास्टर स्पर्धा 2023चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? पर्याय आहेत बघा, सायंतन दास, नंदिता दास, डी गुकेश, आर वैशाली. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, डी गुकेश. डी गुकेश हे चेन्नई बुद्धिबळ ग्रँडमास्टर स्पर्धा 2023चे विजेतेपद पटकावणारे ठरलेले आहेत. आर वैशाली कोण आहे? तर ती आर वैशाली ही 84वी ग्रँडमास्टर आहे, भारताची 84वी ग्रँडमास्टर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, ओपेक या संघटनेतून कोणता देश बाहेर पडला आहे? पर्याय आहेत Angola, Israel, Italy, Saudi Arabia. योग्य उत्तर आहे पर्याय अ, अंगोला. अंगोला हे ओपेक या संघटनेतून बाहेर पडलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 23वा, 2024च्या खेलो इंडिया युथ स्पर्धा 2023 2024 कोणत्या राज्यात होणार आहेत? पर्याय बघा, मध्य प्रदेश, तमिळनाडू, महाराष्ट्र, ओडिसा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यात 2024च्या खेलो इंडिया युथ स्पर्धा होणार आहेत. तर ही कितवी स्पर्धा असणार आहे? तर ती आहे 6वी.
24वा प्रश्न पुढचा, महाराष्ट्र सरकारने राज्यात दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? पर्याय बघा, गिरीश महाजन, डॉक्टर अजय बंग, तात्याराव लहाने, मुरलीधर चांदेकर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, मुरलीधर चांदेकर. तर मुरलीधर चांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र सरकारने राज्यात दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्याची समिती स्थापन केली आहे. अशा प्रकारे आपण महत्त्वाचे 24 चालू घडामोडी पाहिलेल्या आहेत. अशाच व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलसोबत नक्कीच बनून राहा.